नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सो मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचा आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जनता दरबार. या जनता दरबारात सो द्वारकाबाई गणपतराव गंडले शासकीय गुत्तेदार आणि श्रीमती आशाबाई मालसमिंदर शासकीय गुत्तेदार यांनी आज जनता दरबारात आपला अर्ज पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांना दिला. सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीमधील प्राप्त एल ओ सी सर्व गुत्तेदार लोकांना सन्मान मिळावा यासाठी हा अर्ज देण्यात आला आहे. परभणी येथील कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी यांना शासकीय एल ओ सी प्राप्त झालेली असून त्यांनी फक्त मोजक्याच गुत्तेदार लोकांना दिली आहे. काम पूर्ण झालेले असून बाकीचे गुत्तेदार दोन ते तीन वर्षापासून बिलासाठी थांबलेले आहेत. त्यांचे बिल पेंडिंग असून पाच ते सहा मोजक्याच गुत्तेदार लोकांना एल ओ सी दिली जाते. काम पूर्ण होऊनही तीन वर्षाचा कालावधी झाला तरी साधी एल ओ सी पण न भेटणे ही बाब शासनाने गांभीर्याने घेतली पाहिजे आणि ज्यांना एल ओ सी भेटली त्यांच्या कामाची सखोल चौकशी पालकमंत्री महोदयांनी वरिष्ठांच्या मार्फत करून घ्यावी या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आम्ही तीस ते पस्तीस वर्षापासून शासकीय गुत्तेदार आहे. तरी शासकीय गुत्तेदार असून जेव्हापासून तीन वर्षे झाले इथं कार्यकारी अभियंता पाटील आलेला आहे तेव्हापासून आम्हाला काम करून सुद्धा देयके मिळत नाहीत आणि काम केले तर काम केले तर ते काम करून सुद्धा देयके मिळत नाहीत. आणि ज्यांनी ना काम करून बोगस बिले उचलत आहे आणि त्या संबंधित गुत्तेदाराचीच बिलं एकाचीच एकाचे एकाचेच काढते.
तुम्हाला ते याचं दाखवते.
आणि आम्ही काय म्हणले की ह्यावेळेस काल वीस तारखेला एल ओ सी आली होती, त्या एल ओ सीमध्ये निव्वळ कागदपत्री काम करून त्यांचे देयके दिलेले आहे. तरी आमची अशी तक्रार आहे की पालकमंत्र्यापर्यंत तक्रार देण्याचा एक संबंध असा आहे की पालकमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी आणि आम्हाला गुत्तेदाराला न्याय द्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही आणि शासकीय इथं गुत्तेदारामध्ये फक्त आम्ही दोनच लेडीज आहे, इथं शंभर गुत्तेदार आणि दोन लेडीज, लेडीजचं सुद्धा त्या कार्यकारी अभियंत्याला जाग येत नाही. हा, म्हणून आम्ही काय अरे रवीची भाषा करणं, मागासवर्गीय गुत्तेदाराला कामं काय करायचे तर मा आणि माझ्या कार्यालयामध्ये येऊन तुम्ही यायचं नाही, माझ्या मर्जीतल्या गुत्तेदाराचे मी काढीन बिलं, तुम्ही विचारणार कोण होतात मला, अशी आरे रवीची भाषा कार्यकारी अभियंत्याची आहे.
अरे रवीची भाषा तुम्ही आम- माझ्या कार्यालयात न येण्या प्रत्येक गोष्टीची त्यांना.
तरी पालकमंत्री साहेबांनी आम्हाला याचा न्याय द्यावा याच्यासाठी आम्ही पालकमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे.
आली वीसला आल्याच्या नंतर आम्ही त्यांना विनंती केली की लेडीज दोनच आहे, बावीस सोळाचे चाळीस वीस चार लाख द्या आणि वीस एकोणसाठचे पाच लाख द्या, असे आम्ही त्याला विनंती केली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणे तुम्ही घरी जा म्हणे, तुमचं काही याच्यातला एकही बिल निघू शकत नाही. आम्ही म्हटलं असं का, तर बावीस सोळाला सोळा लाख वीस लाख आली आणि वीस एकोणसाठला पन्नास लाख आली, त्याच्यातली दोन एक टक्का न द्यायला काय झालं तुला? त्यांनी त्यावेळेस सांगितलं मी माझ्या मर्जीतल्याच गुत्तेदारांचे बिलं काढणार आणि एकाच गुत्तेदाराचे तीस लाखाचे बिलं काढले ते. कारण तो म्हणून माणूस जो गुत्तेदार आहे तो फक्त त्याला दारू बाटली बाई आणि त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट त्याचा हात आहे, म्हणजे गुत्तेदारीमध्ये फिफ्टी पर्सेंट दोघांची वाटणी आहे. आणि ज्या माणसांनी हे गुत्तेदारीचे बिलं काढले, ज्या माणसाने कॉन्ट्रॅक्टर आहे, त्या माणसाने एकाही ठिकाणी काम केलं नाही, बोगस बिलं. मग दोन लेडीजला न काढायला काय झालं?
काय मागणी काय?
मग आमची एकच मागणी आहे मागणी आहे की आम्हाला पालकमंत्र्यांना निवेदन देऊन आम्ही त्यांना सांगितलं, एक तर या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी, दुसरी की याने जी दयके अदा केली त्या माणसाचे कुठं कुठं कामं झाले, बोगस कामाची चौ सखोल चौकशी करून इथल्या कार्यकारी अभियंत्यांना तात्काळ निलंबित करून हकालपट्टी करावी, ही विनंती.
निलंबित. धन्यवाद.